नमस्कार, मी प्रणाली प्रकाश बोडेकर स्वागत करतो आपले विकसित भारत बिल्डथॉन अंतर्गत समृद्ध भारत या थीम मधील आमचा प्रकल्प जरी संकट भारी बुरशीची मात्रा गुणकारी या संसाधनाचे व्यवस्थापन करणाऱ्या प्रकल्पामध्ये.
व मी धीरज कुंदल.
हो हो, तुम्ही बरोबरच ऐकलं, बुरशीचीच मात्रा ठरते गुणकारी. थर्माकोल वापरायचे परिणाम भयावह आहेत. त्यांच्या उत्पादनात पॉलिस्टायरीन जे स्टायरीन पासून बनले आहेत, ज्याला International Agency for Research on Cancer म्हणजेच IARC ने कार्सिनोजेनिक सेल असे घोषित केले आहे, ज्यामुळे मानवी आरोग्य धोक्यात आले आहे. ज्यांच्या निर्मिती प्रक्रियेत हरितगृह वायू निर्माण होतात, ज्यामुळे इकोसिस्टीम प्रभावित होते.
या सर्व कारणांमुळे सर्वे घेऊन थर्माकोलचा वापर लक्षात घेऊन थर्माकोलला पर्याय शोधू लागलो. बरेच वाचन, इंटरनेटचा वापर केला असता या ठिकाणी बुरशीचा वापर होऊ शकतो असे आम्हाला समजले.
अनेक प्रकारच्या बुरशींमधून ऑयस्टर या बुरशीमधून मिळणारे मायसेलियम जास्तीत जास्त स्ट्रॉंग अशी ही बुरशी आहे. ही बुरशी चांगल्या प्रकारे ग्रो होण्यासाठी फायबर व सेल्युलोज हे मोठ्या प्रमाणावर असणारी व टाकाऊ अशी उसमळी वापरायचे आम्ही ठरवले. बराच अभ्यास व बरेच इंटरनेट सर्च केले असता तसेच केशवसृष्टीसारख्या संस्थेच्या मदतीने टाकाऊ अशी उसमळी व मायसेलियम वापरून आम्ही बायोथर्मोकॉल बनवण्याचे ठरवले. त्यासाठी आम्ही पुढील स्टेप्स फॉलो केल्या.
स्पॉन निर्मिती, गोडाऊनमधले खराब गहू, ज्वारीसारखे धान्य आणि मायसेलियम वापरून स्पॉन निर्मिती केली. कापणे, उसाची मळी तसेच कोकोनट कॉयर याचे 1.5-2 सेंटीमीटरचे तुकडे केले. भिजवणे, बुरशीच्या वाढीस योग्य असा बेस मिळावा म्हणून हे मिश्रण भिजवले. गाळणे, या मिश्रणातून जास्तीचे पाणी गाळून काढून टाकले. निर्जंतुकीकरण करणे, या मिश्रणाचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी आम्ही याच्या कुकरला 3 शिट्या घेतल्या. हे आहे IPA, ज्याचा वापर निर्जंतुकीकरण करण्यासाठी केला जातो. मिश्रणीकरण करणे, मायसेलियम स्पॉन आणि निर्जंतुकीकरण केलेल्या ऊसाची मळी व कोकोनट कॉयर याचे मिश्रणीकरण केले.
योग्य आकार देणे, आपल्याला ज्या आकारात मायसिलियमची ग्रोथ हवी आहे त्या आकारात ग्रोथ होण्यासाठी ठेवणे. वाढीचा कालावधी, हे मिश्रण ग्रोथ होण्यासाठी साधारण 7 ते 8 दिवसांचा कालावधी लागतो. दाब देणे, मायसिलियमची ग्रोथ आपल्याला हवी त्या प्रमाणात झाल्यावर दाब देऊन आम्ही यातील जास्तीचे पाणी काढून टाकले. निर्जलीकरण करणे, 250 डिग्री सेल्सिअस तापमानाला आम्ही हे आमचे बायोथर्मोकॉल निर्जलीकरण केले.
वरील स्टेप्स करून आता आमचे बायोथर्मोकॉल तयार झाले, जे आपण पॅकेजिंग मटेरियल म्हणून वापरू शकतो. हे आमचे बायोथर्मोकॉल थर्मोकॉलला पर्याय ठरेल यासाठी आम्ही काही टेस्ट केल्या. स्ट्रेंथ अँड ड्युरेबिलिटी, या ठिकाणी 1 किलो इतके वजन आम्ही आमच्या तिन्ही सॅम्पलवर ठेवले असता तिन्ही सॅम्पलने 1 किलो इतके वजन आरामात पेलले. बायोडिग्रेडेबिलिटी, या ठिकाणी मात्र थर्माकोल जे आहे त्याचे विघटन होत नाही, परंतु बायोथर्मोकॉल व कोटेड बायोथर्मोकॉल आहे यांचे विघटन होते.
व्हायब्रेशन ॲब्झॉर्प्शन टेस्ट या ठिकाणी आम्ही 867 hertz sound vibration test केली असता थर्मोकॉल व बायोथर्मोकॉल यामध्ये थर्मोकॉल हे हलके असल्याने व्हायब्रेशन होऊ लागले व बायोथर्मोकॉल व कोटेड बायोथर्मोकॉल यावर याचा काहीच परिणाम झाला नाही. थर्मल इन्सुलेशन टेस्ट या ठिकाणी आम्ही थंड व उष्ण या दोन्ही थर्मल टेस्ट केले असता आमच्या तिन्ही प्रोडक्टमधून उष्णतेचे वहन होत नाही असे आम्हाला समजले. शॉक ॲब्झॉर्बर या ठिकाणी आम्ही 1 किलो वजन आमच्या तिन्ही सॅम्पलवर टाकले असता थर्मोकॉल हे नाजूक असल्याने तुटले, परंतु बायोथर्मोकॉल व कोटेड बायोथर्मोकॉल यावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही.
रिसायकलेबल आमचे बायोथर्माकॉल आहे ते रिसायकलेबल आहे, परंतु थर्माकॉल हे रिसायकलेबल होत नाही. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट, आमच्या बायोथर्माकॉलमुळे एन्व्हायरमेंटवरती कोणताच इम्पॅक्ट होत नाही, परंतु थर्माकॉलमुळे कॅन्सरसारखे अनेक आजार आपल्याला होऊ शकतात. वॉटर रेझिस्टन्स टेस्ट, आम्ही तिन्ही आमचे सॅम्पल पाण्यावरती ठेवले असता हे तिन्ही सॅम्पल हलके असल्याने पाण्यावरती तरंगले. त्यानंतर आम्ही ह्याला टिश्यू पेपरवरती ठेवले असता खालच्या बाजूने पाहता या तिन्ही सॅम्पलवरती आम्हाला ओलसरपणा दिसून आला नाही. लाईट वेट, हे तिन्ही सॅम्पल विचारात घेता हे तिन्ही सॅम्पल लाईट वेटच आहेत. त्यानंतर सस्टेनेबिलिटी ही टेस्ट आम्ही पाहता आम्हाला असे जाणवले की आमचे थर्माकॉल हे आपण जे थर्माकॉल आहे त्याचा आपण पुनर्वापर करू शकत नाही, कारण त्यामुळे पर्यावरणाला दुष्परिणाम होतात. परंतु आमचे बायोथर्माकॉलचा वापर आपण वर्षानुवर्ष करू शकतो, कारण त्यामुळे आपल्याला कोणतेच आजार वगैरे होऊ शकत नाहीत. वर्सेटाईल, याचा वापर आपण घरातील शोभेच्या वस्तूसाठी करू शकतो, परंतु थर्माकॉलचा वापर आपण घरातील वस्तूंसाठी वगैरे करू शकत नाही, कारण त्यामुळे आपल्याला आजार होऊ शकतात.
एकंदरीत काय तर वरील निष्कर्षावरून आमचे बायोथर्मोकॉल हे थर्मोकॉलला पर्याय ठरले आहेच. शिवाय त्याचा वापर झाल्यानंतर त्याला कचऱ्यात न टाकता त्याचे खत म्हणून सुद्धा वापर करू शकता. हे आमचे इको फ्रेंडली नैसर्गिक संसाधनाचे हानी टाळणारे सस्टेनेबल असे बायोथर्मोकॉल ग्रीन व क्लीन अशा उज्ज्वल भविष्याची नांदीच आहे. यातूनच स्टार्टअप बिझनेस सुरू करण्याचा आमचा विचार आहे.
या बायोथर्माकॉलचा उदय व प्रगती पाहता आम्ही हे नक्कीच सांगू शकतो की नाविन्य हे फक्त नवीन गोष्टी करण्यातच नाही, तर त्या गोष्टींमुळे समाजावर काही चांगले परिणाम होणार आहेत यावर अवलंबून असते. तुम्ही या नाविन्येत आमची साथ देऊन भविष्यात शाश्वत व पर्यावरणपूरक या दोन जोडीच्या साह्याने समृद्ध भविष्याची साथ द्याल का? धन्यवाद.